बेकायदेशीर काही चालणार नाही इथं ते आंदोलनच चालणार नाहीत खजूर खायचं दूध पियाचं अमरण उपोषण बनायच आज न्यायालयाला आम्ही दाखवून दिलं सन्माननीय न्यायमूर्तींना आम्ही दाखवला अर्ज ज्या अर्जामध्ये काय लिहिलंय म्हणे म्हणजे तेही स्वतः अर्ज केलेला नाही त्रेस्तांकून अर्ज केला जातो आणि लिहिलं जात आहे म्हणे अमरण उपोषण आलो आणि खाण्यापिण्याची व्यवस्था करा वारे वा पठ्ठे खायचं प्यायचं आणि अमरण उपोषण सांगायचं हे खोटारडेपणा आज त्यांच्याच आणि त्यांच्या समर्थकांच्या अर्जावर उघडा पाडला त्याचबरोबर माननीय न्यायालयाला आज दाखवलं की कशा प्रकारचे अर्ज केले गेले आणि राज्य सरकार का यांना थांबवू शकत नाही जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र या केस मध्ये मराठा आरक्षणाला असंविधानिक ठरवलेलं होतं ही बाब स्पष्ट असताना परत काँग्रेसचा माजी कार्यकर्ता रेस्पॉन्डंट नंबर नऊ जरंगे हा कशा प्रकारे राजकीय लोकांच्या हाताला धरून काम करत आहे उदाहरणार्थ आम्ही सुप्रिया सुळेताईंचं नाव घेतलं आम्ही शरद पवारांचं नाव घेतलं त्याचबरोबर आम्ही न्यायालयाला हे दाखवण्यात यशस्वी ठरलो की पोलीस का कारवाई करत नाही जेव्हा सन्माननीय न्यायमूर्तींनी प्रश्न विचारला त्यावर आम्ही सांगितलं मान्य न्यायमूर्ती महोदय आपल्याच न्यायालयातले निवृत्त सेवानिवृत्त न्यायाधीश तिथं नेले जातात आणि ज्या पोलिसांवर हल्ले होतात त्या पोलिसांच्या बाबतीत काय बोललं जात आहे त्या हल्ले झालेल्या जखमी पोलिसांच्या जे देशाचं संरक्षण करणारे त्यांच्या बाबतीत बोललं जात आहे की गुन्हे कशा वापस घ्यायचे कोणताच एफ आय आर राहिला नाही पाहिजे त्याच्यामुळे पोलिसांचं मनो मनोबल तुटलेलं आहे आम्ही छगन श्री मंत्री छगन भुजबळांची तक्रार दाखवली की कशा खुनी स्वरूपाचे आंदोलन आहेत कशे खून होत आहेत सोलापूर पंढरपूर येथे त्याचबरोबर आम्ही हेही सांगितलं की राज्य सरकार दोन त्याच्यामध्ये वाटल्या गेलेले एका बाजूला ओबीसीचे तर दुसऱ्या बाजूला मराठ्यांचे म्हणजे ते आम्ही नाव सुद्धा घेतलं विखे पाटलांचं हे ही जी बाब आहे ही अधोरेखित करणारी बाब आहे आणि म्हणून आम्ही न्यायालयाला न्यायालयाला हे दाखवलं की आम्ही डायरेक्ट इथे आलो नाहीत आम्ही अगोदर रिसर अर्ज केले त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आम्ही सांगितली अथॉरिटीजला सांगितली गुन्हेगारी पार्श्वभूमी अरे त्यानंतर आम्ही या न्यायालयात आलो आम्ही आमचा अर्जही दाखवला भाजीपाला बंद करतो अरे म्हणजे काय जिम्मेदारी आहे काय काय दहशत आहे दिशान्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा